गेल्या दहा वर्षापासून रखडलेल्या सांगली कोल्हापूर रस्त्याचं काम शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन त्वरित पूर्ण करावं व शक्तीपीठ महामार्गाने शेती, वनसंपदा व पर्यावरण धोक्यात येणार असल्यानं तो रद्द करावा या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले बसस्थानकासमोर तीव्र निदर्शनं करून तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या दहा वर्षापासून कोल्हापूर सांगली मार्गाचं काम रखडलं असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यातूनच दररोज हजारो वाहनं प्रवास करत असतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं पाण्यानं भरलेल्या खड्ड्यांचा वाहन चालकांना अंदाज येत नसल्यानं सातत्याने अपघात होऊन लोकांचे हकनाक जीव जात आहेत. अर्धवट कामांमुळे वाहतूक कोंडी, धूळ प्रदूषण यासारख्या समस्या गंभीर बनल्या आहेत. अधिग्रहित केलेल्या जमिनींचा मोबदलाही अनेक शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना मोबदल्याशिवाय शेतीपासून हद्दपार करण्यात आलं असून त्यांची उपजीविका धोक्यात आली आहे. याबाबत वारंवार निवेदन देऊनही शासनानं केवळ आश्वासनांपलीकडे काही दिलं नाही. यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली आहे. तसेच भविष्यातील शक्तीपीठ महामार्गाच्या प्रस्तावालाही नागरिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवत आहेत. सुमारे शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्चाच्या या नव्या गरज नसलेल्या महामार्गासाठी भूसंपादन होणार असल्याची शक्यता असून यामुळे शेती, पर्यावरण, वनसंपदा आणि गावांचं जीवनमान धोक्यात येणार आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच स्पष्ट विरोध दर्शवला आहे. या आंदोलनात माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, माजी पंचायत समिती सदस्य अनिल खवरे, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, संदीप दबडे, हातकणंगले शहर प्रमुख धोंडीराम कोरवी, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, अभिनंदन सोळंकुरे, प्रसाद पाटील, सुरेश खोत, शरद पवार, उदयसिंग शिंदे, सागर चोपडे, सागर जाधव, रमेश शिंदे, अरुण घाटगे, श्रीकांत निकम, अमर पाटील, भानुदास पाटील, सूरज पाटील, हनुमंत कोळी, दीपक वासुदेव, रोहन शृंगार, धनाजी पाटील, संदीप भंडारे, सुहास माने, दादासू कमते, संजय पाटील, राजेंद्र उगळे, रमे उमेश लोंढे, उमेश शिंदे, मोहन पवार, सचिन चौगुले, महावीर पाटील, रवींद्र पाटील, अक्षय लोंढे, राजू दरवेशी, संतोष शिंगाडे, अशोक खोत, हरी पुजारी, अमोल कुंभार, योगेश दबडे, बाळासू जाधव, तानाजी नर्मदे, बाळासू नायकवडे यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.